नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. या लोकांना करावं लागणार रेशन कार्ड परत. जर तुम्ही रेशन कार्डद्वारे सरकारी योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण सरकारने रेशन कार्डशी संबंधित नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. या योजनांचा लाभ फक्त गरजू आणि पात्र लोकांनाच घेता यावा हा यामागील उद्देश आहे. हा बदल अशा लोकांवर लादला जाईल जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, परंतु सरकारी धान्याचा अयोग्य पद्धतीने फायदा घेत आहेत. जर तुम्ही या नियमांतर्गत येत असाल आणि तरीही तुम्ही रेशन कार्ड वापरत असाल तर तुम्हाला तुमचं रेशन कार्ड परत करावे लागेल, अन्यथा तुम्हाला कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागू शकते. सरकारने असे निरीक्षण नोंदवले आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले अनेक लोक दारिद्र्य रेषेच्या वर आहेत. सरकारी योजनांचा लाभ घेणे यामुळे खऱ्या गरजू लोकांनाच वंचित ठेवले जात नाही, तर सरकारी संसाधनांचा देखील गैरवापर होतो. हे लक्षात घेऊन सरकारने रेशन कार्डधारकांसाठी नवीन नियम जारी केले आहेत, जेणेकरून केवळ पात्र असलेल्या लोकांना याचा लाभ घेता येईल याची खात्री करता येईल. सरकारने काही विशेष अटी घातल्या आहेत. त्या अंतर्गत काही कुटुंबांना त्यांचे रेशन कार्ड परत करावे लागतील. जर तुमच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर किंवा कापणी यंत्र असेल तर तुम्हाला या योजनेसाठी पात्र मानले जाणार नाही. याशिवाय जर तुमच्याकडे पाच केव्ही किंवा त्याहून अधिक क्षमतेचा जनरेटर असेल तर तुम्हाला रेशन कार्ड परत करावे लागेल. जर तुमच्याकडे शंभर चौरस मीटरचा भूखंड किंवा घर असेल जे तुम्ही स्वतःच्या कमाईतून खरेदी केले असेल आणि तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. अशा लोकांना त्यांचे रेशन कार्ड तात्काळ परत करावे लागेल. जर तुम्ही आयकरदाता असाल, तुमच्याकडे शस्त्र परवाना असेल तरी देखील तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही आणि तुम्हाला तुमचं रेशन कार्ड सोडून द्यावं लागेल. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि तुमचे वार्षिक उत्पन्न दोन लाखपेक्षा जास्त असेल किंवा जर तुम्ही शहरी भागात राहत असाल आणि तुमचे वार्षिक उत्पन्न तीन लाखपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. अशा लोकांना त्यांचे रेशन कार्ड ताबडतोब परत करावे लागेल.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.